नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी एक मोठी खुशखबर, मोठी चांगली बातमी आहे. पेन्शनचा भेदभाव संपला. D A D R पेन्शनमध्ये होणार इतक्या टक्क्यांची वाढ. जाणून घ्या अपडेट सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी आपणास विनंती राहील की जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करून ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, निवृत्ती वेतनधारकांच्या वयानुसार महागाई भत्ता, काल्पनिक वाढ आणि पेन्शनमध्ये वाढ या संदर्भात एक फार मोठी बातमी आली आहे, जी प्रत्येक पेन्शनधारकाने जाणून घेणे अत्यंत आवश्यक आहे. यासोबतच सरकारने E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमीही जाहीर केली आहे. एक जुलै एक जानेवारीची काल्पनिक वाढ. लष्कराकडून एक आदेश जारी करण्यात आला आहे, ज्यात असे म्हटले आहे की तीस जून किंवा एकतीस डिसेंबर रोजी निवृत्त होणाऱ्या सैनिक, माजी सैनिकांना आता एक जुलै आणि एक जानेवारीच्या वेतनवाढीचा लाभ दिला जाईल. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की डी ओ पी टी कडून या संबंधीचा आदेश आधी जारी करण्यात आलेला आहे. आता लष्करानेही हा आदेश जारी केला आहे. केंद्रीय निवृत्ती वेतनधारकांसोबतच आता लष्करातील कर्मचारी, माजी सैनिकांना एक जानेवारी आणि एक जुलै रोजी वेतनवाढीचा लाभ मिळणार आहे. E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी. मित्रांनो, ई पी एफ ओ ने E P S पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाचा आदेश जारी केला आहे, ज्यात असे म्हटले आहे की E P S पंच्याण्णव पेन्शनधारक आता देशातील कोणत्याही बँकेतून कोणत्याही ठिकाणाहून त्यांचे पेन्शन मिळवू शकतात. निवृत्तीनंतर निवृत्तीवेतनधारक कुठेही राहत असला तरीही आता त्याला पेन्शन मिळवण्यात कोणती अडचण येणार नाही. त्याला देशातील कोणत्याही बँकेतून आणि कोणत्याही ठिकाणाहून पेन्शन मिळू शकते. पेन्शन भेदभाव संपला. पहा मित्रांनो, दोन हजार सहा पूर्वी सेवानिवृत्त झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांना पूर्ण पेन्शन मिळवण्यासाठी तेहतीस वर्षाची सेवा बंधनकारक होती. तर दोन हजार सहा नंतर सेवानिवृत्त झालेल्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी हा नियम बंधनकारक नव्हता. अशा स्थितीत दोन हजार सहा पूर्वीच्या पेन्शनधारकांना कमी पेन्शन मिळाली तर दोन हजार सहा नंतरच्या पेन्शनधारकांना जास्त पेन्शन मिळाली. दोन हजार सहा पूर्वी एका निवृत्त पेन्शनधारकाने याबाबत सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने निवृत्तीवेतनाबाबत भेदभाव करता येणार नाही असा निर्णय दिला होता. दोन हजार सहा नंतर जन्मलेल्या लागू असलेले नियम दोन हजार सहा पूर्वी जन्मलेल्यांनाही लागू असले पाहिजे. पासष्ट वर्षापासून पेन्शनमध्ये पाच टक्के वाढ. मित्रांनो, संसदीय समितीने पुन्हा एकदा सरकारला इशारा दिला आहे की पेन्शन पासष्ट वर्षावरून पाच टक्के, सत्तर वर्षावरून दहा टक्के आणि पंच्याहत्तर वर्षावरून पंधरा टक्क्यांनी वाढवण्याच्या शिफारशी तातडीने लागू करा. संसदीय समितीने पेन्शनधारकांच्या पेन्शन नियमामध्ये बदल करण्याची गरज असल्याची शिफारस केली होती. सध्याच्या नियमानुसार ऐंशी वर्ष पूर्ण झाल्यानंतर पेन्शनमध्ये वीस टक्के वाढ केली जाते, जी बदलणे आवश्यक आहे. यावर संसदीय समितीने वयाच्या पासष्टव्या वर्षापासून पेन्शनमध्ये पाच टक्के वाढ करण्याची शिफारस केली होती. मात्र सरकारने त्याची अंमलबजावणी केली नाही. अशा परिस्थितीत हा नियम तातडीने लागू करावा असा इशारा संसदीय समितीने पुन्हा सरकारला दिला आहे.
तीन टक्के महागाई भत्त्यात वाढ, छप्पन टक्के डी डी आर. मित्रांनो, जानेवारी दोन हजार पंचवीस पासून तुमचा महागाई भत्ता पुन्हा एकदा वाढणार आहे. तुमचा महागाई भत्ता वर्षातून दोनदा वाढतो हे तुम्हाला माहीत असेलच. जुलै दोन हजार चोवीस पासून एकूण महागाई भत्ता त्रेपन्न टक्के होता. आता जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पुन्हा एकदा तुमचा महागाई भत्ता तीन टक्केने वाढेल आणि एकूण महागाई भत्ता हा छप्पन टक्के होणार आहे. ते एप्रिल महिन्यात जाहीर करण्यात येणार असून ते एप्रिल महिन्याचे वेतन व निवृत्ती वेतनासह जानेवारी, फेब्रुवारी व मार्च महिन्याच्या थकबाकीसह देण्यात येणार आहे. दरम्यान वाढती महागाई पाहता निवृत्ती वेतनधारकांच्या संघटनांनी पुन्हा एकदा भारत सरकारकडे अठरा महिन्यांची थकबाकी निवृत्ती वेतनधारकांच्या खात्यात तातडीने जमा करावी अशी मागणी केली आहे. जर ते एकदा शक्य नसेल तर तीन ते चार हप्त्यांमध्ये भरावे, पण ते भरावेच लागेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.